राज्यामध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये हे पाऊस सांगतो की तुम्हाला जवळपास जे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भामध्ये एक तारखेपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज आहे पण राज्यातल्या सुरू शेतकऱ्याला सांगितलं होतं की म्हणजे आज म्हणजे सव्वीस जून सत्तावीस जूनचा हे माझं पाऊस सर्व राहणार म्हणजे परभणी जिल्ह्यात राहणार आहे नांदेड जिल्ह्यात राहणार आहे हिंगोलीकडे राहणार आहे वाशिमकडे राहणार आहे कळमनुरीकडं कर राहणार आहे यवतमाळ जिल्ह्यात राहणारे अकोला जिल्ह्यात राहणार आहे बुलढाणा जिल्ह्यात राहणार आहे नागपूर वर्धा भंडारा गोंदियात नाही विदर्भात सेगळीकडेच पडणार आहे म्हणून ह्या अंदाज लाक्षाचे आहेत दोन दिवस आज आज जो त्याच्यानंतर हे परभणी जिल्ह्यात देखील पाऊस पडणार आहे इकडं जालना जिल्ह्यात देखील राहणार आहे जळगावकडे देखील राहणार आहे म्हणजे आजचा पाऊस हे सर्व दूरचा राहणार आहे म्हणून हा अंदाज लाक्षाचा पण राज्यामध्ये म्हणजे सव्वी जून ते एक तारखेपर्यंत एक जुलैपर्यंत राज्यात विदर्भ आणि मराठवाड्यातच था जरा जास्त पाऊस पडणार आहे सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो विदर्भमध्ये सहा सात अकरा जिल्ह्यात आणि मराठवाड्यात म्हणजे दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे एक तारखेपर्यंत म्हणजे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस आणि एक जुलैपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पडणार दुपारपर्यंत होऊन पडणार दुपार त्याला लगेच पाऊस येणार म्हणून हे लक्ष द्यायचं सर्व दूर पडणार नाही हे सगळ्यांनी लक्ष द्यायचं नसलं काय की सगळ्यांची अपेक्षा आहे की सगळीकडे पाऊस पडत सगळीकडे पडणार नाही भाग बदलत कोणाला सोडून देईल आणि ज्याला सोडलं तर त्याला सोडून देखील देणार म्हणून हे लक्ष येतं पण राजा सांगायचं झालं तर हे पाऊस म्हणजे सव्वीस सत्तावीस म्हणजे सव्वीस सत्तावीसचा पंढरपूर तर देखील म्हणजे सोलापूर जिल्ह्यात पडणार आहे पंढरपूर तर राहणार आहे नगर जिल्ह्याला देखील पडणार आहे पण तुम्ही आता रिमझिम रिमझिम रा राहणार थोडे थोडे तेंबळ येणार आहे जास्त नाही पडणार पण हे लातूर जिल्ह्याला पडणार आहे धाराशिवला देखील आजचा पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर पंढरपूरला म्हणजे स पाच सहा तारखेला mm. मग पंढरपूरच्या यात्रेकरूला त्यांना पाऊसमध्ये मोरून राजे भिजवणार आहे पण हे देखील आजचा प्रांत त्यांनी लक्षात घेतलं म्हणजे तुम्ही तुमची तयारी ठेवायची म्हणजे काय झालेलं असं राहा त्याची येथे तयारीत ठेवा कारण की पाच सहा तारखेला पंधरा पंधर पाऊस येणार आहे म्हणून हे देखील त्यांनी लक्षात घेते पण राज्यात सांगायचं झालं तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे पूर्वी विदर्भ पश्चिम विदर्भ म्हणजे ह्या जवळपास किती सांगायचं सांगायचं झालं तर राज्यामध्ये हा पाऊस तुम्हाला एक सांगू इच्छितो की सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीसपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाडणार आहे विदर्भ मराठवाड्यात जास्त राहणार आहे त्याच्यानंतर एक दोन तारखेला एक दोन जुलैला पाऊस येणार आहे की मग पूर्वी गर्वांचा कि विचारावर तिकडे राहणार आहे